ओ बा, आज तर सोमवार शे. रातनं मटण काय फेकाय घेवे का काय? तिला सांगावं होतं चार वेळा म्हणतो उराय ठेव सकाळी जरासं, विचाराच बरं तिले. ऐ, कधी शेव इकडे व. कुठे गई? शेका गई? काय व, काय रे टोकऱ्यानात? इकडे ये ना, तर न डाचा वाशी राणी का?
का हो, काय वाजे घ्या सकाळी ना पारे डाचा फाडाल काय?
नाही, तू खाय काय शना माती जायला शे म्हणा. हा, तुले लहान मोठानी पायरी नाही, कसे बोलानं काय बोलानं. दोन वेळा भेटस ना चांगलं गिळाले चांगलं चांगलं, त्यामुळे विसराय गई कोणाशी बोली राहिनी काय बोली राहिनी. तुले शना घर बशी बशी चांगलं जिरत नाही जिरत, चांगलं वावर मा तंगाडलं पाहिजे चांगलं. हा, तो समजई. घरात बसल्या बसल्या काय हुशार क्या मारस.
हा हा हा, तेवढाच येस, दुसरं काहीच येत नाही, तेवढाच चाळ आली फक्त. खानदानी शे म्हणून टिकी राहून दुसऱ्या राहते काही नाही निघी जाती. हा.
How dialogue आता जुना होई जायचे, जरासा नवीन बिवीन डायलॉग पावा ना.
हा, काय सांगे म्हणतात कवच ना रायना तारवळ्या मारी इथं कामा राहतस तुम्हाला तर कसे का बसल्या बसल्या.
ती रातनी भाजी उरवली होती ना मटननी.
कोणती रातनी भाजी? रातल्या सांगा म्हणतं घ्यावं जराशी भाजी, घ्यावं जराशी भाजी. नको नको, एवढी काही भूक नाही शी, मग किती खायचं मी?
काय तू काय घेती एवढी भाजी? अव काय बाई शास का काय शास तू? हा, एवढी पातीलाभर भाजी होती, तेवढी न तेवढी खाई गई म्हणजे तू काही शेका नाही खावा ना, आकार सुमार काही शेका नाही तुले. हा, काय भेटतच नाही तुले खावाले, एवढी पिसाळी गई तू, तेवढी न तेवढी भाजी खाई गेली. काय वाटू दे जरासं मन नाही तर काहीतरी.
काय वाटू दे म्हणजे सकाळी ना पारे ती भाजी फेकाय जाती, मग खाई घेऊन नाही मग काय करू?
अरे तुनी बाय ना पो तुनी पोनी आवडी मोठी भाजी खाई गेली मन राहिने, अजून सकाळी ना पारे फेकाय जातीन अमुक अन दमुक. मी काय नव्हतो का खावाले? हा, उराय ठेवा ना, जेवढं सांगा तेवढंच करा ना, तर आपला आपला शानपणा नाही मारू ना.
नीट बोला बरं का तुम्ही. हा, नाही तर मला बापलेच फोन लाई देसू मी.
लाव ना, मी घाबरस का त्या टकलेले? लाव बिंदास, काय होई काय नाही, आज ना सक्ष मोक्ष होईच जाई. हा, तुले कसा करता करे आणेलशी? आटे रातनी भाजी उराय नाही तर उराय नाही ना, अजून वरून शिरदोरपणा कराय नाही. आवडी आवडी भाजी खाई गेली, काही शका नाही तर असा आकार सुमार खावाले बी.
पांडू, काय रे, काय सकाळी ना पारा आरोळा मारणार रे?
हाय वना एक दैडे फुकटच्या फुकट ना चहा डोसला वनव आता.
काय हो पोरी, काय म्हणणी का तू जराशी आता?
नाही नाही, मी तेच सांगेन ना तू यसले म्हणता अण्णा तेव्हा ना जरासं सरका म्हणता बसू द्या.
नाही, माले जागा दिशे राहणे सरकारने काही काम नाही. तू दुसराच काहीतरी म्हणणी वशी. मला काय एवढं ऐकायला वन नाही, म्हातारपणे काय शे काना बशी जायला शेत.
अण्णा बसा हो.
अरे पांड्या, मी काय म्हणतो तुले, आपलं ती बैड मधली जमीन शे ना, मग ती जराशी 2-4 एकर शे आपली सत्ता मतानी शे बुवा, ती म्हणतो दी टाकूत.
चांगली गोष्ट असे ना हो अण्णा, मध्ये टाका ना.
नाही रे, पण मग कशी शे गिराईक बी चांगलं पाहिजे ना, मालदार. तशा तुनाकडे तुना कानावर टाकेल राहणं म्हणजे कशी वाया जाणार नाही आपला शब्द हो.
कितली एकर शे हो अण्णा?
ते 4 एक एकर लागे बुवा जेमतेम.
हा, पाणी नाही ना अण्णा तुमना गावले, त्यामुळे कशी शे माणूस जमीन घ्याल तर असं काचकूच होणास करे ना.
नाही नाही, पाणी ना काय संबंध, बोर करी की देखत जनान पाणी ना, येरी खंदाना गरज नको न काय नको, अन काय मागे बी देणे नाही ना आपले. 7 लाख रुपये एकर प्रमाणे दी टाका ना. हो, आधार आहे ना तरी कितला दिवस मजा आजा करे घेवा आणि निघी जावा.
बरोबर शे हो अण्णा, ती बी तुमनं म्हणणं. पाहूत बरं एखाद दोन गिरायक होतीन तर.
ना म्हणा भाऊ गीते पाना फोन लाई.
त्या भिकार चोटप खावाले पैसा नाहीत. म्हणा माले सांगस महिनाले 500 रुपया दाजी टाकी देत जा. आणि तो कधी जमीन घी, त्यानं कथा वाया चालणं इथलं.
या माणसाशी बोलानी पद्धत नाही, कथा काय बोला काय बोला नाही, हं?
ए भू, कथा वट वट करत बसस रे, घेणं देणं तू बी.
तिनं कायम न शिव अण्णा.
मंडळी, कसं काय वाटणार तुम्ही आज ना व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला आवडणार व्हिडिओ लाईक करा.
आणि आपला चॅनल सबस्क्राईब बी करी घ्या. कशाशी पुढला व्हिडिओ येई तर त्याने तुमले नोटिफिकेशन तरी येई हो.
आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर शेअर करी देत जा. आपला व्हॉट्सअपवर ग्रुप होती ना, ग्रुपसवर टाकी देत जा, जेणेकरून दोन लोक पाहतीन तरी नेमकी काय कशा व्हिडिओ बनवतस बा आपण हो. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला हार्दिक स्वागत. आणि जर तुम्ही आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूच अशाच एक पुढला व्हिडिओमा. तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, येऊ नका. तुफान अहिराणीना या व्हिडिओ पावायला विसरू नका. जय खानदेश.